प्रत्येक आईला असं वाटतं की आपलं बाळ हे गोरं असावं आणि हे वर्षानुवर्ष चालत आलं आहे. आपल्या घरातील काही वयोवृद्ध स्त्रिया गरोदर आईला सल्ला देताना दिसतात की तूप खात जा, लोणी खात जा, केसर खात जा, बदाम खात जा, फळं खात जा, जेणेकरून तुझं बाळ गोरं होईल. मग याचा खरंच काही शास्त्रीयदृष्ट्या संबंध आहे का? तर नाही. हे पदार्थ हे खाल्लेच पाहिजेत. हे आईसाठी आणि होणाऱ्या बाळासाठी अत्यंत लाभदायक आहेत. परंतु या पदार्थाचे सेवन करण्याशी आणि बाळ गोरं होण्याचा कोणताही सायंटिफिक प्रूफ नाही. बाळ गोरं किंवा सावळं होणं हे पूर्णतः जीन्सवर अवलंबून असते. या पदार्थांचे सेवन करण्याशी आणि बाळाचा संबंध जोडल्यास कदाचित होणारी आई हे पदार्थ न चुकता नियत नियमितपणे खाईल, जेणेकरून तिची हेल्थ ही चांगली राहील आणि होणारे बाळ.